हे आंदोलन शेवटचं असेल, आरक्षण घेऊनच परत यायचं. मनोज जरांगे पाटलांनी बीडच्या सभेत मोठी घोषणा केलेली आहे. मनोज जरांगे आमरण उपोषण करणार असून आता मोर्चा थेट मुंबईकडे येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. मुंबईमध्ये 26 जानेवारीला आझाद मुंबईवर उपोषण करणार असल्याचं जाहीर केलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी बीडच्या सभेत म्हटलं होतं की अंतरवालीहून मराठ्यांचा जनसागर मुंबईला जायचा आहे. कुणी गाडी पेटवली तर त्याला आपणच पकडून द्यायचं, कुणाला जाळपोळ करू द्यायची नाही. आम्ही मुंबईला यायची हौस नाही, पण आता आमच्या लेकरांना न्याय हवा आहे. 20 तारखेच्या आत आरक्षण देता आलं तर बघा. आता याच पार्श्वभूमीवर आज मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की 20 जानेवारीला मुंबईसाठी निघणार आहे. मागासवर्गीय आयोगाने गतीनं काम करावं. आश्वासन देऊनही सरकारने ते पाळलं नाही. आम्हाला मुंबईला यायची हौस नाही. मुंबईकडे कूच करण्याशिवाय पर्याय नाही. ताकदीनं तयारी करा, मिळेल ती वाहनं घ्या. आंदोलन खूप मोठं आहे. आता घरी राहायचं नाही. मुंबईतली मैदाने पाहण्याची कामं सुरू झालीत. आता हे आंदोलन शेवटचं असेल. आरक्षण घेऊनच परत यायचं. सरकारने पिटिशन आमच्यामुळे केली आहे. सरकार हुलकावणी देत आहे. मुंबईकडे कूच करण्याशिवाय पर्याय नाही. मराठवाड्यात मोठ्या प्रमाणावर नोंदी सापडलेल्या आहेत. सरकार काय हालचाली करतील हे आम्हाला माहीत नाही. सरकार अंतरवाली ते मुंबई आपण पायी जाणार आहोत. मुंबईमध्ये धडक द्यायची आहे असं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे.
हे देशातलं शांततेचं प्रचंड मोठं आंदोलन असणार आहे. त्यामुळे हे शांततेत मराठ्यांनी घरी राहायचं नाही आहे. आपल्याला सगळ्यांना आपल्या लेकराला न्याय घेऊन येण्यासाठी जायचं. मात्र हे आंदोलन शक्यतो शेवटचं असणार आहे, शक्यतो, कारण येताना आता आरक्षणच घेऊन यायचं आहे. म्हणून ताकदीनं सगळ्यांनी तयारी करा आणि आपल्याला सगळ्यांना मुंबईकडं आंतरवालीपासून मुंबईपर्यंत सगळ्यांना पायी जायचं आहे. किती दिवस लागणार आहेत, काय होणार आहेत, हे सगळं आराखडा, सगळं नियोजन तुमच्यापुढं ठेवलं जाणार आहे. रोड कोणत्या मार्गे जायचं हेही तुम्हाला सांगितलं जाणार आहे. काय काय व्यवस्था केली हे पण सांगितलं जाणार आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी तयारी लागावं स्वतःच्या मुलासाठी. मला खूप काही असे फोन आले की आम्ही पण येणार आहेत आणि आम्ही यावं का नाही यावं, काही नाही असं, आम्ही मागचं सांभाळावं का पुढचं सांभाळावं. आम्ही काहींचं म्हणणं आहे आम्ही सगळं रेडी केलं आहे, काही म्हणतात आम्ही अमुक तयार केलं आहे, कोणी म्हणतं बैलगाड्या आज तयार केल्या. अजे काय आता मी याच्यामध्ये काय बोलणार नाही आहे, परंतु मला एकच सांगायचं आहे, जसं वाहन असेल तसं आपल्याला मुंबईकडं निघायचं आहे म्हणजे निघायचं आहे. घरी राहून आपण करायचं काय? इकडं पोरं जर अडचणीत सापडायला लागले, परीक्षा जवळ आल्यात, पोरांचे भरत्या जवळ आल्यात, आपल्याला आरक्षण त्यासाठी मिळणं गरजेचं आहे. हुकून गेल्यावर आरक्षण मिळून उपयोग नाही.
म्हणजे समजून घ्या, जसं पेरणीचा दिवस असतो, पाऊस पडला आणि वापसा झाला की पेरायला लागतं, तरच शेती आपल्याला साथ देते आणि तरच आपण खरे शेतकरी, तरच आपल्याला पीक वाढन आणि आपण मोठे होतो. तसंच वेळेवर मराठ्यांना आरक्षण पाहिजे. त्याच्यासाठी आता पोरांचं कल्याण होणार आहे मराठ्यांच्या, हे शक्यतो शेवटचं आंदोलन आहे. त्यामुळे ताकदीनं मराठ्यांना जायचं. आपल्यामध्ये मुंगीला घुसता नाही आलं पाहिजे, इतक्या प्रचंड ताकदीनं आणि शक्तीनं आपल्याला जायचं. हे मात्र सगळेजण बांधव, मराठा बांधव राज्यातले आठवणीत असू द्या आणि आजपासून किंवा उद्या सकाळीपासून तयारीला लागा. सकाळी उपोषण सगळ्यांनी स्थगित करा, कारण या कामावरती भर द्यायचा. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Beed.